नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपला बेत आहे मस्त चुलीवरील झणझणीत एका किलोच्या प्रमाणात काळ्या मसाल्याचं गावठी चिकनचं कालवण. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी एक किलो चिकन घेतलं, धुवून घेतलं. आता पातेलं ठेवून घेतलं, त्याच्यामध्ये चिकन घातलं, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, दोन मोठे कांदे, दोन टोमॅटो कापून घेतले, चवीप्रमाणे मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने वर झाकण ठेवायचं आणि झाकणात एक तांब्याभर पाणी घालायचं. आता हे पाणी गरम होईल आणि आपल्या चिकनमध्ये खाली पडत राहील, जेणेकरून चिकन जळणार नाही आणि तेच पाणी आपण सूपसाठी वापरू. आता पाच सहा छोटे कांदे घेतले, असे तारीला लावून फोडून घेतले आणि ते जाळावरती भाजून घेतले. ह्या मसाल्याची चव एकदम अप्रतिम येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता वरचं पाणी चिकनमध्ये टाकून घेतलं, आपलं चिकन आळणी काढून घ्यायचं आणि चिकन पण शिजून तयार आहे, बाजूला काढून ठेवू. आता मसाला बनवायची तयारी करू. एका खोबऱ्याच्या वाटीमधून पूर्ण अर्धा वाटी खोबरं घेतलं, दहा बारा हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी डाळ व आलं लसूण, गरम मसाला, दोन मोठे टोमॅटो, हळद आणि मीठ घेतलं. गरम मसाल्यामध्ये लवंग, दोन मिरे, दालचिनी, दगडफूल आणि थोडीशी खसखस, एक तेजपत्ता एवढं घेतलं. आता काय करायचं, तव्यावरती अर्धा चमचा तेल घालायचं, त्याच्यामध्ये संपूर्ण भाजून घेतलेले कांदे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि ते फोडून आपल्याला पुन्हा एकदा ते तळून घ्यायचे. आता कांदे पण आपण एका भांड्यात बाजूला काढून घेऊ. परत थोडंसं तेल घालू, मिरच्या घालू. आता मिरच्या तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट कमी जास्त घेऊ शकता. आता या ठिकाणी हे कालवण आपल्याला सहा ते सात जणांना आरामात पुरतं, त्या हिशोबाने मी मसाला दाखवलेला आहे. आता संपूर्ण मसाले, खोबरं सगळं भाजून घ्यायचं आणि आपण त्याच्यामध्ये तीळ पण टाकणार आहोत. तर या ठिकाणी मी तीन चमचे पांढऱ्या तिळाचा वापर केला, त्याने आपल्या भाजीला चव पण खूप छान येते. आणि आता सध्या हिवाळा असल्यामुळे तीळ खाणं शरीराला खूपच चांगलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या भाजीमध्ये नक्कीच आवर्जून वापरा, एकदम छान आपल्या कालवणाला चव येते. आता दोन चमचे तीळ ते पण भाजून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर आहे ती पण वाटण्यामध्ये घेतली. तर हा मसाला एकदम बारीकसर वाटून घेऊ. आता पातेल्यामध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल घातलं, त्याच्यामध्ये संपूर्ण वाटून घेतलेला मसाला घातला. आता हा मसाला आपल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत परतायचा आहे, त्यामुळेच भाजीला आपल्या छान चव येईल. आता रंगासाठी एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं, एक चमचा घरातला घरगुती मसाला टाकला, तुम्ही कांदा लसूण मसाला पण वापरू शकता, आणि एक चिकनची अख्खी मसाल्याची अख्खी पुडी टाकली. आता हे बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा तेल आपल्या मसाल्याला किती छान सुटलंय, त्यानेच आपल्या भाजीची एकदम चव छान वाढणार आहे. आता ते सगळं झालं भाजून की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण शिजून घेतलेलं होतं ना चिकन ते पण घालायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. कोथिंबीर जर मी वाटण्यात घातली, तुम्हाला हवी असेल तर वरून घाला. आपलं मस्त एक किलोच्या प्रमाणात काळ्या चिकनचं कालवण बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय तेही नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि कसं झालंय चिकनचा रस्सा ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करून जा.